Amravati शहरच नव्हे तर संपूर्ण विदर्भात नयन लुनिया प्रकरणाने खळबळ उडाली होती. सतरा फेब्रुवारीला सायंकाळी आरोपी दुचाकीने येऊन शारदानगर येथून चार वर्षाच्या नयनचे अपहरण करण्यात आले होते. यात amravati शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या मार्गदर्शनात राजापेठ पोलीस सायबर पोलिसांनी रात्रंदिवस नयनकरिता शोध मोहीम राबविली होती. यात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावरून पोलिसांनी अहमदनगर येथून आरोपी नयन याची दादीसह टकलू उर्फ इसरारची पत्नी आणि इतर चार आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यातच आरोपी महिलेच्या ताब्यातून नयनची सुखरूप सुटका केली होती. या प्रकरणातील मात्र मुख्य अपहरणाची सुपारी घेणारा टकलू इसरार मुख्तार शेख हा तेव्हापासून फरार होता. त्याच्यासह अज्जू उर्फ अयाज उस्मान शेख या दोघांना गुजरात पोलिसांनी वेगळ्या कारवाईत ताब्यात घेतले आहे. त्यांच्यासह बिहार उत्तर प्रदेश येथील आंतरराज्यीय टोळीला ताब्यात घेण्यात आले आहे. नयनच्या गुन्ह्यात या दोन्ही आरोपींची ओळख पटली असून त्यांना ताब्यात घेण्यासाठी राजापेठ पोलीस टीम गुजरातला रवाना झाली आहे. आता नयन लुनिया अपहरण प्रकरणातील सर्व आरोपी अटक झाले आहे. दोन्ही आरोपींना amravati आणून त्यांच्याकडून विचारणा करून आणखी गुन्हे बाहेर निघण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.